सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिष्टो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. वास्तूच्या बाबतीमध्ये आपण बहुमूल्य टिप्स या भागामध्ये घेणार आहोत. आपण वास्तू सकारात्मक करण्याकरता नक्की काय करायला पाहिजे या गोष्टी आज जाणून घेणार आहोत. वास्तूमध्ये वास्तू सकारात्मक करण्याकरता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या काही भागामध्ये आपल्याला झाडं लावता येतील त्या भागामध्ये झाडं अवश्य लावावी. झाडं लावताना त्याच्यामध्ये प्रामुख्याने तुळशीचं झाड असावं. तुळस ही शंभर टक्के आपल्या घरामध्ये आणि आपल्या घराच्या आजूबाजूला असायला पाहिजे. जर घरामध्ये तुळशीचं रोप असेल किंवा आजूबाजूला तुळस लावलेली असेल तर घरामधलं वातावरण हे पवित्र, शुद्ध आणि सात्विक राहतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सदैव फुलणारी झाडं ही जास्त फलदायी राहतात. ज्या झाडांना सर्व मोसममध्ये फुलं येतात किंवा फळं येतात अशी झाडं आजूबाजूला लावणं ही खूप लाभदायक असतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या घराला अवश्य उंबरठा असावा आणि तो लाकडाचा असावा. दगडाचा उंबरठा असेल तर तो काळा ग्रेनाईटचा नसावा, तो दुसऱ्या रंगाचा असावा, किंबहुना आपण तो लाकडाचाच लावावा. लाकडाचा उंबरठा हा विशेष फलदायी आणि लाभदायक असतो. त्याच्यावरती चांदीचं एखादं स्वस्तिक किंवा चांदीचं एखादं ओमचं चिन्ह किंवा चांदीची पावलं लक्ष्मीची अशी घराकडे आतमध्ये येणारी शंभर टक्के लावावी. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की घराच्या वरती कुठल्याही परिस्थितीमध्ये काळ्या घोड्याची नाल असते, ती नाल यू शेपमध्ये लावावी. याच्याने घरामध्ये येणारी कुठलीही ऊर्जा ही जर निगेटिव्ह असेल तर जागेवरच थांबवली जाते. त्याचबरोबर घरामध्ये प्रवेश केल्यानंतर घराच्या आतमध्ये ज्यावेळेला आपल्याला प्रथम जी भिंत येते त्या भिंतीवरती आरसा नसावा. आल्यानंतर कधीही आपलं प्रतिबिंब आल्या आल्या आपल्याला समोर दिसू नये, याप्रमाणे समोर आरसा नसावा. त्याचबरोबर घरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्या घरामध्ये मेन एंट्रीच्या समोरच्या बाजूला हे एखादं सुंदर पंचमुखी मारुतीचा फोटो किंवा लालबागच्या राजाचा फोटो किंवा गणपतीचा तुम्हाला आवडेल असा फोटो लावावा. नेहमी प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी प्रवेशद्वारावरती देवाचं दर्शन व्हावं किंवा सुंदर असा देखावा त्या ठिकाणी वाहतं पाणी वगैरे असा असावा, त्याचा लाभ निश्चितपणे चांगला होतो. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की घरामध्ये लक्ष्मी जर टिकेल तर सगळ्या गोष्टी या आपल्याला साध्य करता येतील. म्हणजे घरामध्ये धन टिकलं पाहिजे, पैसा टिकला पाहिजे आणि याच्याकरता आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो ती आपली तिजोरीची जागा किंवा आपण वॉर्डरोबमध्ये केलेला असलेला ड्रॉवर की ज्याच्यामध्ये आपण पैसे ठेवतो तो नेहमी उत्तरेकडे उघडणारा असावा. उत्तरेकडे उघडणारा जर करता आला नाही तर दिशेप्रमाणे तो पूर्वेकडे उगवणारा असावा, उघडणारा असावा.
त्याच्यामध्ये प्रामुख्याने पैसे ठेवायची जागा ही अत्यंत स्वच्छ असावी. त्याला खाली येलो कलरचं नेट असावं किंवा येलो कलरचं चांगलं तलमदार वस्त्र असावं. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी सात लवंगा, सात वेलच्या, त्याचबरोबर लक्ष्मीवर्धक कवड्या येतात ज्या पांढऱ्या रंगाच्या असतात, त्या कवड्या अवश्य ठेवाव्या. त्याचबरोबर सुंदर एखादा चांगला अत्तर की ज्याचा खूप डार्क वास येणार नाही असं अत्तर त्या ठिकाणी लावून ठेवावं किंवा त्या ठिकाणी शिंपडावं, जेणेकरून एक सुगंध त्या ठिकाणी राहील. घरामध्ये आल्यानंतर जे काही पैसे आपल्या पाकिटामधले असतील किंवा जे धन आपण वापरतो ते धन म्हणजे ती लक्ष्मी व्यवस्थित रबर लावून किंवा एखादा चिमटा लावून त्या ठिकाणी ठेवावी. या प्रकारे ज्यावेळेला आपण लक्ष्मीचा सन्मान करू, लक्ष्मी ज्यावेळेला व्यवस्थित ठेवू त्यावेळेला पूर्णपणे ती आपल्याला लाभदायक राहील. घरामध्ये आरोग्य चांगलं राहण्यासाठी घर नेहमी स्वच्छ असावं. विशेषतः घराच्या रचनेमध्ये आपल्या मेन हॉलला लागूनच लॅट्रिन नसावं. असं लॅट्रिन असेल तर त्याचं दार बंद असावं व लॅट्रिनमध्ये एका काचेच्या बाउलमध्ये आपण खड्याचं मीठ भरून ठेवावं आणि बुधवार ते बुधवार ते मीठ बदलत राहावं. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की घरामध्ये ईशान्येला कधीही टॉयलेट नसावा. टॉयलेट हा ईशान्य दिशेला नाही असला पाहिजे. ईशान्य दिशेला टॉयलेट असेल तर त्याला हटवण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही, म्हणजे तो त्या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केला पाहिजे. किचन आपण शिकलोय की आग्नेय कोनामध्ये असावं. आग्नेय कोनामधलं किचन हे लाभदायक असतं. त्याचबरोबर ज्यावेळेला गृहिणी स्वयंपाक करायला उभी राहील त्यावेळेला ती पूर्व पश्चिम उभी राहावी आणि सिलेंडर हा नेहमी तिच्या उजव्या बाजूला असावा, तो राईट साईडला असला पाहिजे. सिलेंडर उजव्या बाजूला असेल हे सुद्धा शास्त्रामधलं एक महत्त्वाचं लक्षण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण सगळेजण दररोज जेवण बनवतो आणि जेवण आपण सगळेजण त्याचा लाभ घेतो. हे जेवण जेवत असताना आपण चित्रावती काढत नाही, म्हणजे की आपण पहिला घास हा कुणाच्या नावाने बाजूला काढत नाही. ॲटलिस्ट दुपारचं जेवण ज्यावेळेला बनवत असेल त्यावेळेला त्या गृहिणींनी एखादी चतकुर भाकरी किंवा चतकुर पोळी त्याच्यावरती संपूर्ण भात, वरण भात आणि भाजी जे काही आपण बनवलं असेल ते ठेवून कावळ्याला अवश्य पान ठेवावं, कावळ्याला घास ठेवावा, त्याच्याने पित्र आपल्यावरती खुश राहतात. आणि या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला तुम्ही करायला लागाल त्यावेळेला निश्चितपणे त्याचे चांगले अनुभव तुम्हाला येतील. आणि नुसते चांगले अनुभव येणार नाहीत, मनस्थिती तर चांगली होईलच, पण तुमची परिस्थितीसुद्धा चांगली होईल. परिस्थिती चांगली झाल्यावर मनस्थितीसुद्धा चांगली होईल. हे दोन्ही इफेक्ट वास्तूमुळेच होतात. तर मग चला आपली वास्तू सकारात्मक करूया. ओम साईराम.